पत्रकार संघ सोलापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्रशांत जामगडे यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर थांबवा अशी मागणी केली. जामगडे यांनी सांगितले, घरगुती गॅस सिलेंडरचा उपयोग हा अवैध प्रकारे ॲटोरिक्षा तसेच व्यावसायिक प्रतिष्ठानामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. संस्थेच्या स्वयंसेवकांनी पाहणी केली असता सोलापूर शहर तसेच संबंधित तालुक्यामध्ये अशा ठिकाणांची माहिती व पुरावे या स्वयंसेवकांनी मिळवले आहेत. संस्थेद्वारे अशा ठिकाणांवर कार्यवाही करण्याची मागणी होते. स्थानिक प्रशासकांची उदासीनता व त्यामुळे जिल्ह्यामध्ये मोठा स्फोट होण्याचा धोका हा संस्थेद्वारे स्थानिक प्रशासन, मुख्यत्वे पुरवठा विभाग व पोलीस प्रशासन यांना वेळोवेळी अशा ठिकाणांची माहिती व पुरावे सुद्धा पुरवण्यात येत आहेत. तरीसुद्धा संबंधित विभाग त्यावर योग्य ती कारवाई करण्याकरता वडावड करत असताना अशी माहिती मिळाली आहे. जर प्रशासन असेच उदासीन असेल तर शहरामध्ये मोठा स्फोट होण्याचा धोका निर्माण झाला आहे. जर स्फोट होऊन निष्पाप नागरिकांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे, हा एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे. संस्थेचे अध्यक्ष नितीन सोळंके यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली असता असं लक्षात आले की अधिकारीसुद्धा या सर्व काळाबाजार करणाऱ्या लोकांना घाबरतात. मग सामान्य नागरिकांनी कोणाकडे तक्रार करावी असा गंभीर बाब ही निर्माण झाली आहे.